तू आणि मी एकसारखीच. तू आणि मी एकसारखीच. तू सगळ्यांचे वाईट जे जे ते तुझ्यात दहन करून नष्ट करणार आणि मी संसाराच्या रहाटगाड्यात सगळ्यांच्या चुका पोटात दडवून घेणार. तू आणि मी एकसारखीच. तू धगधगत्या आगीची ज्वाळा बनून असत्याचा नाश करणार आणि मी देव्हाऱ्यातला नंदादीप बनून संथपणे चुकलेल्या गोष्टी बरोबर करत राहणार. तू आणि मी एकसारखीच. तूही स्त्री आणि मीही स्त्री. रूप भलेही भिन्न पण सृजनशीलता, ताकद आणि कामही एकच. सगळ्यांना सामावून घेण्याचं आणि वाईट सोडून चांगल्याचं निर्माण करण्याचं. तेव्हा हे होलिके, अग्नी तुझा उगवत्या सूर्याच्या रंगाचा लाल नारंगी करो अंत साऱ्या अंधकाराचा आयुष्यातल्या. अग्नी तुझा शांत करो विवेचना साऱ्या मनातल्या. धगधगीत विरून जाऊ दे तुझ्या जे जे दुर्गुण दुर्विचार ठाई माझ्या. हे होलिके, इतकीच प्रार्थना चरणी तुझ्या.
नमस्कार, तुम्हा सगळ्यांना हॅशटॅग S P D Snehal तर्फे होळीच्या खूप खूप शुभेच्छा. होळीच्या या पवित्र अग्नीमध्ये तुमच्या आयुष्यातील सगळी दुःख, निराशा, काळजी, दुर्गुण, दुर्विचार यांचं दहन होऊ दे आणि तुमच्या आयुष्याला एक नवीन पालवी फुटू दे, हीच देवाचरणी प्रार्थना. पुन्हा एकदा होळीच्या खूप खूप शुभेच्छा.